भाजपाचे नगरसेवक आणि भाजपचे पदाधिकारी काही विचार न करता एक सामान्य कार्यकर्त्याच्या अंगावर धावून गेले भाजी विक्रेत्यांच्या बैठकीत भाजप ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा राडा गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरात पाच भागात मनपाने घेतलेला नो हॉकर्स झोनच्या निर्णयाविरोधात किरकोळ भाजी विक्रेते चांगलेच चा आक्रमक झाले प्रशासनाने गांधी पुतळा ते पाचकंदील परिसरात केलेला नो हॉकर्स झोन याच्या विरोधात भाजी विक्रेत्यांकडून कडाडून विरोध करण्यात येते तर दुसरीकडं भाजपचा एक गट या निर्णयाचं स्वागत करतोय आता यावरून चांगलंच रणकंदन पेटलंय आज भाजी विक्रेते आणि सर्वपक्ष बैठक धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजित हॉलमध्ये आयोजित करण्यात आली होती यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या शुभांगी पाटील या आपली बाजू मांडत असताना भाजपचे माजी नगरसेवक हिरामन गवळी हे त्यांच्या वक्तव्यावर टिप्पणी करत होते यावरून शुभांगी पाटील यांनी त्यांना जाब विचारला असता भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबळकर हे यावेळी चांगलेच आक्रमक झाले त्यांनी उपजिल्हाधिकारी खासदार व पोलीस उपधीक्षक यांच्यासमोरच शुभांगी पाटील यांच्या पतीला धक्काबुक्की करत शिवगाळ केल्याचा प्रकार समोर आला या प्रकारामुळे धुळ्यातील नो हॉकर झोन वरून अधिकच राजकारण तापताना पाहायला मिळतंय आज धुळे शहरात आमदार खासदार धुळ्यातले आणि अधिकारी वर्ग एस साहेब पण यांच्या समोर हॉकर्स साठी घेण्यात आलेली होती आंदोलनाला बसलेले होते म्हणून त्या मिटिंग दरम्यान आम्ही फक्त एवढंच बोललो की गरीबाला पण न्याय द्या आणि धुळे शहर पण सुंदर असं ठेवलं पाहिजे पण गरीबाला ते जे भाजी व विक्रेते आहेत त्यांना कुठेतरी एक योग्य ठिकाणी जागा द्या हे बोलत असतानाच याचे माजी नगरसेवक भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी डायरेक्ट अंगावर धावूनच गेले आणि म्हटले की शुभांगीताईंच्या दारासमोर यांना गाड्या लावायला लावा मी म्हंटली माझ्या दारासमोर लावा मला काही हरकत नाही म्हणजे या सत्ताधारींनी उलट कुठेतरी न्याय दिला पाहिजे गरीब जनतेला ते सोडून भाजपाचे नगरसेवक आणि भाजपाचे पदाधिकारी काहीही विचार न करता एक सामान्य कार्यकर्तीच्या अंगावर धावून गेले म्हणजे यांची संस्कृती सत्ताधाऱ्यांची संस्कृती ही महिलांच्या अंगावर धावून जाण्याची आहे असं आज दिसून आलेलं आहे याच्यात जिल्हा अध्यक्षांना जेव्हा आमच्या एका शिक्षकाने म्हटलं की ही संस्कृती एका तुमची भाजपांची एका महिलेच्या अंगावर तुम्ही धावून जातात असं फक्त बोललेत तेवढ्यात त्यांनी डायरेक्ट त्यांच्या अंगावर धावून जाऊन आणि मार मारायलाच ते जोरदार त्याच्यात ऍक्शन करून त्या स्वरूपात ते आले होते जाऊन गुन्हा दाखल करणार नक्कीच आम्ही वरिष्ठांशी बोलून मी साहेबांची उद्धव साहेबांशी बोलून आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी बोलून मी नक्कीच गुन्हा दाखल करण्याच्या याच्यात भूमिकेत तिथे आहे कारण की धुळे शहरातल्या महिला जर मी एक पदाधिकारी असून माझ्या अंगावर जर धावून जात असतील तर माझ्या धुळे शहरातल्या सामान्य महिला आज मला लक्षात आलं की त्या अजिबात सुरक्षित नाही 不要！不要！<米><米> तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी